नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकीचा उमेदवारी फॉर्म भरण्याचा शेवटचा दिवस आहे. ज्या इच्छुकांना पक्षातून उमेदवारीचं तिकीट मिळालं नाही ते उमेदवार आपला अर्ज भरण्यासाठी प्रांत कार्यालयात दाखल झाले. याचा आढावा घेतलाय प्रतिनिधी रवींद्र कोकाटेंनी.
नगराध्यक्ष आणि नगरपरिषद निवडणुकीसाठी अर्ज भरण्याचा आजचा हा शेवटचा दिवस आहे. आपण सध्या चिपळूण प्रांत कार्यालयाच्या इथं आपण बघतोय अशा प्रमाणात इच्छुकांची गर्दी आहे ती झालेली आपल्याला पाहायला मिळतोय. आज पूर्ण दिवसाचा जो सस्पेन्स आहे तो कळणार आहे. जिल्ह्यात नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कोण, बंडखोरी किती उमेदवारांनी केली हे सुद्धा चित्र स्पष्ट होणार आहे. जिल्ह्याचा जर आपण आढावा घेतला तर दोनशे पंच्याण्णव अर्ज जिल्ह्यात निवडणुकीसाठी दाखल झाले आहेत. त्यामध्ये नगराध्यक्ष पदासाठी एकूण अठरा आणि नगरसेवक पदासाठी दोनशे सत्याहत्तर अर्जांचा समावेश आहे. जिल्ह्यातील रत्नागिरी, राजापूर, चिपळूण, खेड या चार नगर परिषदा आणि गुहागर, लांजा, देवरुख या तीन नगर परिषदांसाठी निवडणुकांसाठी नगराध्यक्षांच्या निवडणुका ह्या होत आहेत. जिल्ह्यात महायुती आणि महाविकास आघाडी यांच्या नगराध्यक्ष पदासाठी नगरसेवक पदांच्या जास्त जागा पदरात पडण्याची चढाओढ सध्या सुरू आहे. काही तासातच या जिल्ह्याभराचं जे चित्र आहे, कोणी बंडखोरी केली, कोणी पक्षांतर्गत विरोधात जाऊन जे उमेदवारीचा अर्ज दाखल केला आहे याचं सुद्धा चित्र स्पष्ट होणार आहे. रवींद्र कोकाटे, जय महाराष्ट्र, रत्नागिरी.